पालकमंत्री चंद्रकांत दादांना लोकहित मंचाचे विनम्र आवाहन. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रामध्ये अनेक सोयीसुविधांचा बोजावरा उठला असून प्रशासनातील अधिकारी सर्वसामान्य माणसांच्या प्रश्नांच्याकडे दुर्लक्ष करीत असल्याने अनेक तक्रारी सर्वसामान्य नागरिकांकडून येत आहेत. मोकाट जनावरे, मोकाट कुत्री यांच्याकडून सर्वसामान्य माणसांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. कोकाट कुत्र्यांनी अनेक लहान बालकांच्या, ज्येष्ठ नागरिकांच्या जीवघेण्या हल्ला केल्याच्या अनेक घटना गेल्या काही दिवसांमध्ये घडलेल्या आहेत. तरीही महानगरपालिका प्रशासन यांच्याकडे गांभीर्याने पाहत नाही. महानगरपालिका हद्दीमध्ये रस्ते खराब झाले असून याकडे महानगरपालिका प्रशासन दुर्लक्ष करत आहे. अनेक ठिकाणी रस्त्यांना भली मोठी भगदाडे पडल्याच्या घटना घडलेल्या आहेत. कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च करूनही रस्ते तयार नाही आले नाहीत. मात्र हे तयार करत असताना अशा कशा पद्धतीने तयार करण्यात आले आहेत हेही पाहणे गरजेचे आहे. महानगरपालिकेचे ठेकेदार आणि कॉन्ट्रॅक्टर महानगरपालिकेतील अधिकाऱ्यांना हाताशी धरून अनेक कारभार करत आहेत. याची नुकतीच घडलेली घटना म्हणजे एका ठेकेदाराने नगररचना अधिकाऱ्याची डुप्लिकेट ही सही करून सदर बिलाची फाईल पास करण्यासाठी पाठवल्याची घटना. शिवाय अपालिका क्षेत्रातील विस्तारित भागांमध्ये पाणी, गटारे, कचरा गाड्या, स्वच्छता याबाबत प्रशासनाकडून दुर्लक्ष होत आहे. परवाच घडलेल्या पावसामुळे आनंदनगरमध्ये गल्ली नंबर 3मध्ये नागरिकांच्या घरामध्ये गटारीचे पाणी शिरल्याची घटना घडली होती. याकडेही आयुक्तांनी लक्ष देण्याची गरज आहे. तर महापालिका क्षेत्रामध्ये असणाऱ्या मोकळ्या प्लॉटमध्ये झाडे झुडपे वाढवून पावसाचे पाणी साठून राहिल्याने डासांचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव वाढत आहे आणि या प्लॉटमध्ये सापांचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे नागरिकांचे आरोग्य आणि जीव दोन्ही धोक्यात आले आहे. महानगरपालिका शाळांची दुरावस्था झाली असून शाळांमध्ये अनेक सुविधांचा अभाव आहे. महानगरपालिकामध्ये काम करत असलेले रोजंदारी व बदली कामगार यांच्याकडे अनेक प्रश्न मार्गी लावणे गरजेचं आहे. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून आपणाकडे या गांभीर्याने आणि जाणीवपूर्वक लक्ष देणे गरजेचं आहे. याबाबत आपला वाचक महानगरपालिका प्रशासनावर बसण्याची व दर महिन्याला महापालिकेत आपण आढावा बैठकीचे आयोजन करावे आणि सर्वसामान्य माणसांना ही समस्या जाणून घ्याव्यात, अशी मागणी आम्ही लोकहित मंचाच्या वतीने आपणास करत आहोत. मनोज भिसे, अध्यक्ष, लोकहित मंच, सांगली. मी सम्यक महाराष्ट्र न्यूजसाठी प्रमोद चिनके. अशाच नवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.